नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Complete Education अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे Samas. Samas या घटकावर आतापर्यंत परीक्षेमध्ये खूप वेळा प्रश्न विचारण्यात आले आहे आणि आपला कोणत्या ना कोणत्या प्रश्नामध्ये जर एखादा नवीन शब्द दिसला तर आपण त्यामुळे कन्फ्युजन होतो आणि तो आपण प्रश्न सोडवू शकत नाही, म्हणून आपल्याला Samas घटक थोडा कठीण वाटतो. मात्र आज आपण थोडा वेगळ्या पद्धतीने शिकणार आहे, जेणेकरून त्या प्रकाराच्या आधारे आपण तो शब्द कोणत्या प्रकारामध्ये मोडते हे सुद्धा सांगू शकतो. तर मित्रांनो, आज आपण जेव्हा Samas हा घटक शिकू त्या समासामध्ये समजा जर तुम्हाला प्रश्न आला आणि प्रश्नाला चार पर्याय दिलेले आहेत, तर शब्द जर तुमच्यासाठी नवीन असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की तो शब्द नेमका कोणत्या प्रकारामध्ये मोडतो, जर तुम्हाला इथे कन्फ्युजन होत असेल तर यासाठीच मी थोडी सोपी पद्धत आणलेली आहे, जे तुम्हाला पुढे आता पाहायला मिळणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूया. पहा, जेव्हा दोन किंवा अधिक शब्दांमधील परस्पर संबंध दाखविणारे प्रत्यय किंवा शब्द यांचा लोप करून त्या जागी आपण जोड शब्द लिहितो त्याला Samas Mhantat. आता ही झाली पुस्तकीय व्याख्या. आता पहा, सम अधिक अस बरोबर Samas, म्हणजे आपण काय केलं आहे, दोन शब्दांना एकत्रित केलेलं आहे. आता दोन शब्द किंवा दोन शब्दातील प प्रत्यय आपण त्यांना जोडून जो शब्द बनवतो त्यांना आपण काय म्हणतो, त्याला आपण म्हणतो सामासिक शब्द. ठीक आहे. आता याचा अर्थ काय होतो की एक विस्तृत शब्द आहे आणि त्या शब्दाला आपण काय केलं आहे, शॉर्ट फॉर्ममध्ये लिहिलेलं आहे. ठीक आहे. तर याच आधारे आपण त्या शब्दाचे काय पाडलेले आहेत, प्रकार पाडलेले आहेत. ठीक आहे. आणि याच प्रकाराच्या आधारावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर आज आपण पाहणार आहे Samas आणि त्यावरील प्रकार. पहिला प्रकार येतो अव्ययीभाव समास, दुसरा आहे तत्पुरुष समास, तिसरा आहे द्वंद्व समास आणि चौथा आहे बहुव्रीही समास. असे समासाचे एकूण चार प्रकार पडतात. सर्वांना माहीत असेल. आता या प्रत्येक प्रकाराचा आपण उपप्रकार पाहणार आहे, त्यावरील काही दोन तीन उदाहरणं पाहणार आहे आणि परीक्षेमध्ये जर या प्रकारावर प्रश्न आला तर तो कशा प्रकारे सोडवायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर पाहूया.
पहा, समासाचे प्रकार, यामध्ये जो पहिला प्रकार आहे तो आहे अव्ययीभाव समास. आता अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद हे नेहमी काय असते? महत्त्वाचे असते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो शब्द कशाचे काम करतो? क्रियाविशेषणाचे काम करतो. हे खूप महत्त्वाचे आहे. क्रियाविशेषण म्हणजेच काय, तर क्रियापदाबद्दल, क्रियापद याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द क्रियाविशेषण असतो. ठीक आहे. पुढचा प्रकार आहे तत्पुरुष समास. तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते. आता हे पद म्हणजेच काय, तर शब्द. ठीक आहे, दुसरे पद महत्त्वाचे असते आणि यामध्ये एक शब्द विशेषण असतो आणि दुसरा शब्द नाम किंवा विशेषण असतो. विशेषण म्हणजेच काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. ठीक आहे. तिसरा प्रकार आहे द्वंद्व समास. द्वंद्व समासामध्ये दोन्ही पद महत्त्वाचे असतात. ठीक आहे. आता महत्त्वाच्या पदावरूनच त्याचा काय ठरतो? प्रकार ठरतो. आणि चौथा प्रकार आहे बहुव्रीही समास. बहुव्रीही समासामध्ये दोन्ही महत्त्वाचे नसून, म्हणजेच दोन्ही पद महत्त्वाचे नसून तिसऱ्याच घटक तिसराच घटक येतो, म्हणजेच तिसऱ्याच घटकाचा महत्त्व असते. तर हे झालं एक बेसिक माहिती. आता आपण याला थोडा विस्तृतमध्ये पाहू. पहा पहा पहिला प्रकार आहे अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद किंवा शब्द महत्त्वाचा असतो, सर्वांना माहीत आहे. या प्रकारात उपसर्ग उपसर्ग लागून आलेले शब्द असतात. म्हणजेच काय, तर मरण हा शब्द आहे आणि याला आपण लावलं आ, तर हा आ झाला उपसर्ग. उपसर्ग उपसर्ग म्हणजेच काय, तर शब्दाच्या आधी लागणारा घटक म्हणजेच उपसर्ग. आणि शब्दाच्या नंतर जर लागत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? प्रत्यय. ठीक आहे, हे माहीत असणं आवश्यक आहे. तर शब्दाच्या आधी जर उपसर्ग लागत असेल तर हा घटक अव्ययीभाव समासामध्ये मोडतो. नंतर एकच शब्द दोनदा येतो. एकच शब्द दोनदा येतो म्हणजेच काय, आपण याच्या जागी म्हणू शकतो पुन्हा पुन्हा. आता हा शब्द आहे पुन्हा, नंतर येतो दारोदार, दारोदार. ठीक आहे. नंतर येतो घरोघरी, घरो घरी, म्हणजेच काय झालं, घर हा शब्द काय झाला आहे, पुन्हा आलेला आहे, म्हणजे हा सुद्धा कोणता प्रकार होईल, अव्ययीभाव समास. नंतर बे दर बेला गैर बिन हर बर हे उपसर्ग जर शब्दाला लागून आले तर तो सुद्धा अव्ययीभाव समासाचा प्रकार होतो. आणि शेवटचं म्हणजेच आ यथा प्रति हे सुद्धा उपसर्ग जर शब्दाला लागून आले तर ते सुद्धा अव्ययीभाव समास होतात. ठीक आहे, इथे दर म्हटलं तर दररोज, गैर म्हटलं तर गैरहजर, गैरहजर शब्द अव्ययीभाव समास. ठीक आहे, हर हररोज म्हटलं तर अव्ययीभाव समास. आपण आबद्दल पाहिलं, आमरण, आजन्म, ठीक आहे, यथाशक्ती, प्रतिदिन हे सर्व शब्द काय होतील, अव्ययीभाव समासाचे उदाहरण. आता मग हा जर या प्रकारावर प्रकारावर जर प्रश्न आला की खालीलपैकी अव्ययीभाव समासाचा शब्द कोणता, किंवा एक शब्द दिला जाईल आणि यापैकी कोणता प्रकार हा समासामध्ये मोडतो असं प्रश्न असेल आणि त्यामध्ये जर उत्तर अव्ययीभाव समास असेल तर त्याला तुम्ही तीन प्रकारे ओळखायचं. पहिला प्रकार म्हणजेच त्या शब्दाला काय लागले असलं पाहिजे, उपसर्ग. ठीक आहे, दुसरी गोष्ट त्याचा वापर क्रियाविशेषण म्हणून झाला पाहिजे. तिसरी गोष्ट दोनदा आलेला असेल तर, आणि चौथी गोष्ट हे सर्व उप उपसर्ग त्या शब्दाला लागून आले असेल तर तो होणार अव्ययीभाव समास. ठीक आहे, शब्द पूर्ण पाठ केल्यापेक्षा हे काही महत्त्वाचे पॉईंट पाठ करून तुम्ही उत्तर सोडवू शकता. ठीक आहे, एक उपसर्ग माहीत असणं आवश्यक आहे, दुसरं क्रियाविशेषण, तिसरं एकच शब्द दोनदा किंवा हे जर उपसर्ग लागलेला असेल तर. ठीक आहे, पहा पुढचा प्रकार पाहू आपण, तत्पुरुष समास.